हॅलो, तेच ना, पेमेंट पाठव असं. हो, हाच आहे. संजनाचा पण recording
So welcome guys, ROSHAN RAVTE VLOGS. तर मी आज आलेला आहे रेकॉर्डिंगला, तसेच पत्रिका पण द्यायला आलेला आहे सर्वांना.
ठीक आहे.
तर बघू शकता इकडे रेकॉर्डिंगला कोण आहे. खूप दिवसातून काजल ताई पण आपल्याला दिसलेले आहे इकडे.
चालेल मग.
इकडे सारिका आहे आणि आपले भाऊजी आहेत, बघू शकता. तसेच संजय.
भाऊजी म्हणजे एक
संजनाचा नंबर असेल ना?
ती भेटवत नाही पण सांगा सारिका जरा काय.
सारिका ताई आम्हाला ओळख करून देत नाही भाऊजींची.
हा, ओळख पण नाही करून देत.
सारिका ताईंचे भाऊजी नाही, म्हणजे आमचे भाऊजी, पण सारिका ताईंचे मिस्टर असं.
ओके.
ओळख नाही करून देत, मला नाही ओळख करून देत.
ओके, काजल ताईला ओळख नाही करून दिली, मला पण ओळख नाही करून दिली, डायरेक्ट आम्हाला सरप्राईज. इकडे काजल ताई आणि प्रदीप आहेत, बघू शकता.
आणि प्रदीप भाऊची वहिनी बाहेर आहे.
ती पण दाखवतो.
ती बाहेर राहू दे.
आणि आपला आरके, आरके इकडे. आरके काय बोलतो?
मराठी.
क्या बोला तूने? क्या बोला तुम्ही? इकडे यतीन दादा आहेत, बघू शकता.
रोशनच्या लग्नाने सर्वांनी यायचे आहे.
आणि माझ्या लग्नाला सर्वांनी यायचं आहे. तारीख आहे 13-14 एप्रिल पुढच्या महिन्यामध्ये.
आणि सर्वांनी धमाल करायची आहे.
आणि सर्वांनी धमाल करायची आहे.
सर्वांनी यायचे, धमाल करायची आहे रोशन रावतेच्या लग्नाला.
लग्नामध्ये. माझ्या.
आणि मी बालग्या आहे आज, काजलताईच्या बाबूचा मी बालग्या आहे आज.
This is Habibi. आणि बघू शकता.
कोणाला बालग्या पाहिजे असेल तर मी आहे खेळवायला.
नंबर दे ना तिथं.
माझ्या लग्नाची तारीख आहे 13-14 एप्रिल, तर सर्वांनी लग्नाला या. अजून बाहेर कोण नाही, दाखवतो. ही आमची वहिनी म्हणजेच प्रदीपची बायको. हा. आणि इकडे बाहेर कोण आहे? बाहेर भाऊजी आहेत पण झोपलेले आहेत. आणि तो माझा मित्र आहे. आमच्या गाड्या इकडे, आरकेचा स्टुडिओ. हो, आणि हा स्टुडिओ आहे आरकेचा. इकडे बसलेला आहे.
ओके.
असाच फोटो पडतोय तुमचा राहा. ओके, फायनली काय आपल्या इकडनं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तर आता आम्ही रजा घेतो तुमची. तर चला आता जाऊया.